शेतकऱ्यांनो, लक्ष द्या, पीएम किसानचा बावीसावा हप्ता या दिवशी जमा होणार, पण ही अट पूर्ण न केल्यास पैसे तुमचे अडकणार. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या बावीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा लवकरच संपणार असून ही रक्कम जानेवारी ते मार्च दोन हजार सव्वीस दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. मात्र सरकारने यावेळी फार्मर I D अनिवार्य केला आहे. देशातील कोट्यवधी अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार ठरलेला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या बावीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपण्याची चिन्हे आहेत. शेतीच्या कामासाठी खते, बियाणे आणि औषधाच्या खरेदीसाठी अत्यंत महत्त्वाचे असणारे हे दोन हजार रुपये लवकरच खात्यात जमा होणार आहेत. मात्र केंद्र सरकारने यावेळी एक नवीन आणि अत्यंत महत्त्वाची अट लागू केली आहे. केंद्र सरकारने अद्याप अधिकृत तारीख जाहीर केली नसली तरी योजनेच्या नियमानुसार दर चार महिन्यांनी हप्ता दिला जातो. त्यानुसार जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारी ते मार्च दोन हजार सव्वीस दरम्यान साधारणपणे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावेळी ई के वाय सी करून चालणार नाही. सरकारने पारदर्शकता वाढवण्यासाठी फार्मर I D अनिवार्य केला आहे. अपात्र लाभार्थी, चुकीची माहिती आणि दुहेरी नोंदणी रोखण्यासाठी सरकारने हा युनिक ओळख क्रमांक लागू केला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे हा I D नसेल त्यांचा हप्ता केंद्र सरकारकडून रोखला जाऊ शकतो. तर फार्मर I D नसेल तर आपणास पी एम किसान योजनेचा बावीसावा हप्ता भेटणार नाही.